नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 2025 पासून तुम्हालाही मिळणार मोफत गॅस सिलेंडर. तर आजच घर बसल्या झटपट करा असा अर्ज. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, आजही आपल्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्या स्वयंपाकासाठी लाकूड, शेणाची पोळी इत्यादी पारंपरिक संसाधनाचा वापर करतात. तर या पद्धतीचा वापर करून स्वयंपाक केल्याने भरपूर धूर निघतो. त्यामुळे महिलांना आरोग्यासंबंधी अनेक प्रकारच्या समस्या भेडसावू शकतात. तर महिलांची ही समस्या लक्षात घेऊन भारत सरकार एक अतिशय चांगली योजना राबवत आहे. तर या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत भारत सरकार देशातील गरीब महिलांना मोफत गॅस सिलेंडर उपलब्ध करून देत आहे. जर तुम्हालाही प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करावा लागेल. जर तुम्ही लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज केलात तर तुम्हाला 2025 पासून या योजनेअंतर्गत मोफत गॅस सिलेंडरचा लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम योजनेच्या या वेबसाईटवर जावं लागेल. तर वेबसाईट उघडल्यानंतर Apply for New Ujjwala 2.0 Connection हा पर्याय निवडावा लागेल. तर यानंतर तुमच्या स्क्रीनवर एक नवीन डायलॉग बॉक्स उघडेल. तर येथे तुम्हाला विविध प्रकारच्या gas कंपन्यांकडून सिलेंडर मिळवण्यासाठीचे पर्याय दिसणार आहेत. तर तुम्हाला ज्या कंपनीचा गॅस सिलेंडर घ्यायचा आहे त्या कंपनीच्या बॉक्सवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर एक नवीन पेज उघडेल. येथे तुम्हाला तुमचे नाव, वितरकांचे नाव, मोबाईल नंबर, पत्ता, पिनकोड इत्यादी माहिती भरावी लागेल. तर यानंतर तुम्हाला तुमच्या कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी अपलोड करावी लागेल. तर कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी अपलोड केल्यानंतर ॲप्लाय बटनावर क्लिक करावं लागेल. तर या सोप्या प्रक्रियेच्या मदतीने तुम्ही PM Ujjwala योजनेसाठी अर्ज करू शकता आणि मोफत गॅस सिलेंडरचा लाभ घेऊ शकता. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.